नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तूर पिकाची खुडणी केव्हा आणि किती वेळेस केली पाहिजे, त्यासोबतच खुडणी केल्यानंतर काय काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तूर पीक लावल्यानंतर आपण लावलेला दिवस पकडून आपण 25व्या दिवशी आपण तूर पिकाची खुडणी करू शकतो. 25व्या दिवशी तूर पिकाची खुडणी केल्यानंतर जे काही 50 दिवसापर्यंत बाजूला याच्या फुटवे येतील ते आपण 50व्या दिवशी दुसऱ्यांदा असे तुरीचे शेंडे खुडायचे आहे आणि तिसऱ्यांदा म्हणजे जेव्हा आपलं तूर पीक हे 75 दिवस होते तेव्हा आपल्याला तिसऱ्यांदा तूर पिकाचे शेंडे खुडायचे आहेत. तुरीचे शेंडे खुडताना एक काळजी घ्यायला पाहिजे की तुरीचे शेंडे हे वातावरण स्वच्छ असतानाच खुडले पाहिजे. ढगाळ वातावरण असेल किंवा पावसाचं वातावरण असेल तर तेव्हा याच्यावर बुरशीचा प्रादुर्भाव झालेला आपल्याला आढळून येतो. त्यामुळे वातावरण हे स्वच्छ असले तेव्हाच खुडायचे आणि जर पाऊस वगैरे पडला तर एखादं साधं बुरशीनाशक आपण याच्यावर फवारू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.